स्वतःला ड्रायव्हर म्हणून कधी कमी समजू नका कारण या सृष्टीतला पहिला ड्रायव्हर जर कोण असेल तो ड्रायव्हर म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे जे ड्रायव्हर म्हणून उभे राहिले म्हणून तो कुरुक्षेत्रावरचं गणित बदललं ही सृष्टी चालवणारा सुद्धा एक ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर तिथे वर बसलेला आहे त्याचं नाव भगवंत आहे कितीही संकट आली ठामपणे अखंड उभा राहतो कारण तो, तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो आपल्या घरातून आनंदाने बाहेर पडत असतो दुःखाची काळ रात्र उभी राहिली तरी चेहऱ्यावर आनंद ठेवून जगत असतो कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो <laughs> अहो ड्रायव्हरची बायको होणं हे कुणा येड्या गबाळ्याचं काम नाही त्याला वाघिणीचंच काळीज लागतं कारण घरातून नवरा बाहेर पडत असताना खऱ्या अर्थान तो संध्याकाळ येईल की नाही माहीत नसतं पण त्याच उमेदीनं मात्र कुटुंबाची जबाबदारी वेळ पडली तर ती खांद्यावरही घेत असतेवर म्हंटलं की अनेक प्रश्नही तयार होत असतात म्हणजे मनामध्ये जर पाहिलं आपण जर परदेशातलं वातावरण पाहिलं आणि आपल्या देशातलं वातावरण पाहिलं त्यामध्ये फार मोठा फरक आहे परदेशामध्ये जर आपण आज आपल्याकडं आय टी इंजिनिअरला जेवढी किंमत आहे ना महाराज आय टी इंजिनिअरला तेवढा मोठा सन्मान आज परदेशामध्ये मिळतो कारण स्वतःच्या प्राणांच्या हातात खऱ्या अर्थानं आपल्या हातावर आपल्या प्राण घेऊन फिरणारा देवदूत म्हणजे खऱ्या अर्थानं ड्रायव्हर असतो पण शोकांतिका अशी आहे आज आपल्या जर देशामध्ये पाहिलं तर ही मानसिकता मात्र कुठेतरी बदललेली आहे शोकांतिका आहे कारण ड्रायव्हर या शब्दाला आपल्याकडं फारसा मान दिला जातच नाही आणि मान दिला जात नाही यात नवल कुठलं कारण अनमोल काही गोष्टी अशा असतात ज्या शब्दांमध्ये बांधता येतच नाही आणि खऱ्या अर्थानं आपला ड्रायव्हर बांधवता अनमोल आहे म्हणून तो मानाची अपेक्षाही कधी करतच नाही पुरातन काळापासून एक हिंदी सुभाषित आपल्याकडं म्हटलं जायचं अरे सी रे तू ड्रायव्हर की अब तेरा नरक होगा कभी कभी खाना तो जिंदगी में अगले जन्म सोना होगा पाहता पाहता ड्रायव्हर म्हटलं की अनेकांचे अनेक मतांतर बनून जातात ड्रायव्हर म्हटलं की अनेकांच्या मनात अनेक विचारांची वादळं उठून जातात अरे एखाद्या ड्रायव्हरचं लग्न करायचं म्हटलं आणि तो जर मुलगी पाहायला गेली तर मत कर ड्रायव्हरचे शादी व घरपे कहा होत आहे असं तिची मैत्रीण तिला सांगत असते पण लक्षात घ्या महाराज ड्रायव्हर कभी बेजुबा नाही होता समाज। और घर की से वो अनघिणा होता है इसीलिए तो वो दूर तक जा नहीं सकता है कारण इथं मनानं कोणी आणि हसत कोणी हा पेशा करत नसतं जो आनंदाने आला आहे तो खऱ्या अर्थानं छंद म्हणून आला आहे तो व्यवसाय म्हणून आला आहे पण अनेक जण असेही आहेत परिस्थितीसमोर हातबल होऊन खऱ्या अर्थानं उतरत असतात कारण आपल्याकडं सहज म्हटलं जातं ड्रायवर होणं हे अत्यंत सोपं आहे पण लक्षात घ्या महाराज ड्रायव्हर होणं हे एड्या गबळ्याचं कामच नाही हो ज्याला वाटतं ना ड्रायव्हर होणं सोपं आहे त्यानं कतरी मी सांगतो म्हणून फक्त तीन गोष्टी करून पहाव्यात ज्याला वाटतं ना ड्रायव्हर होणं सोपं आहे त्यानं एकदा कतरी खऱ्या अर्थानं आमच्या ड्रायव्हरचा रपलेला चेहरा पहावा आणि तीन तीन दिवस जागृतीमुळे सुजलेले डोळे पहावेत तेव्हा कळून चुकतं ड्रायव्हर होणं किती अवघड आहे ज्याला वाटतं ना ड्रायव्हर होणं सोपं आहे अरे या कडार त्या थंडीमध्ये रात्रीच्या तीन वाजता आम्ही अंगावरचं ब्लँकेट दूर करत नाही पण या रात्रीच्या तीन वाजताच दिशा दिशांची वळणं शोधत आणि धोक्यासोबत युद्ध करत खऱ्या अर्थानं रात्रीचाही जो धावत असतो ना पण कोणतीही चिंता मनात न आणता आपला मार्ग शोधत असतो कारण माझ्या बांधवांनो तो आमच्या देशातला एक ड्रायव्हर असतो अहो जर खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर ड्रायव्हर म्हणजे काय असतं हा विचार करा फक्त मोटर ड्रायविंगचं स्कूल केलं तीन महिन्याचा कोर्स केला म्हणजे कोणी ड्रायव्हर होत नसतो अरे ड्रायव्हर होण्यासाठी पहिल्यांदा क्लिनर होऊन एखाद्या ठिकाणी तीन ते चार वर्ष चोवीस तास झगडायचं असतं अरे चोवीस तास काम करताना स्वतःच्या वजनापेक्षा अधिकचे टायर मात्र बरगड्या तुटेपर्यंत उचलावे लागतात कधी कधी चूक नसतानाही एखाद्याची चापट पड़ गालावर पडून जाते अनेक यज्ञ या चार वर्षामध्ये होतात आणि घामाच्या थेमांमध्ये हा हो देह भिजतो तेव्हा कुठून तरी पहिल्यांदा आमच्या हातामध्ये स्टेरिंग पडतं आणि स्टेरिंग हाती आलं आणि पहिल्यांदा आमचा पायप घेर पडला पढ़ की तिथून आमचा ड्रायव्हर होण्याचा प्रवास खऱ्या अर्थानं सुरू होतो पण ते खरंच एवढं सोपं आहे का अहो ड्रायव्हर होणं म्हणजे जणू काही खऱ्या अर्थानं गाडीतलं ऑइल जसं काळं पडतं ना तशी परिस्थिती जेव्हा आमच्या नजरेसमोर काळी होते तेव्हा खऱ्या अर्थानं धुसर दिसण्यामध्ये आयुष्याचं बळ मिळावं म्हणून आमच्या हाता स्टेरिंग येतं आणि जीवनाचा खऱ्या अर्थाने प्रवास सुरू होतो ज्याला वाटतं ना ड्रायव्हर काय आहे ड्रायव्हर काय आहे लक्षात घ्या महाराज अरे ड्रायव्हर जर समजून घ्यायचा असेल ना जो खरे स्वतःच्या हातावरती दिवस वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपले प्राण ठेवून रात्र दिवस धावत माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो जो खऱ्या अर्थानं कधी शोधत नसतो तर धावणाऱ्या जीवनाचं भवितव्य शोधत असतो कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर असतो अरे खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर लेकराचा वाढदिवस जर असेल ना तर लेकराच्या वाढदिवशी संध्याकाळी आता लवकर ट्रिप टाकून आपल्या घराकडं निघतो लेकराच्या वाढदिवसाला तरी आपण घरी असावं ही भावना त्याच्या अंत करण्यात निर्माण होते निम्म्या रस्त्यापर्यंत येतो बायकोचा फोन येतो अहो खऱ्या अर्थानं माझा तर तुम्ही कधी विचार करत नाही हो पण कमीत कमी आज लेकराचा वाढदिवस आज तरी वेळ येत या डोळ्यातली आसवा लपवत तो सांगतो आलो ग मी आणि पाहता पाहता फोन ठेवतो वीस मिनिटाचा वेळ गेला की बोबड्या बोलत त्याचा लेकरू फोन करतं ते लेकरू आपल्या बापाला सांगतं बाबा अहो माझा वाढदिवस आहे तुम्ही येत नाही तोपर्यंत मी केक कापणार नाही आणि आपल्या लेकराला खऱ्या अर्थाने घेर टाकत असताना आणि आपल्या पायाचं बळ खऱ्या अर्थानं एक्सिलेटरवर देत असताना तो सांगतो बाळा मी लवकर येतो रे गाडी वेगाने घराकडे येत असते पण मध्ये अचानकपणे ट्रॅफिक येतं आणि पाहता पाहता स्वतःची काहीच चुक नसताना मात्र रात्रीच्या बारे बारा एक त्याला घरी येण्यासाठी होतात पण दरवाजा उघडल्यानंतर रागानं लालबुंद झालेल्या बायकोचे डोळे समोर पाहतो अरे रडून रडून सुजलेल्या लेकराच्या डोळ्यातल्या आसरू तो पाहतो शेवटी असह्य वेदनांचा काहूर अंत करण्यात निर्माण होत म्हणून तो मोरीत जाऊन नळ चालू करून नळाच्या पाण्यासोबत डोळ्यातल्या आसरूंना प्रवाहित करतो खऱ्या अर्थानं कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो अहो खऱ्या अर्थानं माझा ड्रायव्हर बांधव काय असतो कतरी मनाला एकदा विचारून पहा अरे दिवसभर मरमर काम करून दिवस रात्र रस्त्यावर चालत असतो अनेक अपघात होत असतानाही स्वतःसाठी नाही तर आपल्या लेकरांसाठी कुटुंबासाठी जगत असतो रस्त्यानं धावत असताना झोप डोळ्यावर आली तर डोळे मोठे करून चालत असतो कितीही संकट आली ती पार करून धावत असतो पण ज्यावेळी महिन्याचा शेवटचा दिवस येतो आणि काढलेलं कर्ज आणि एकूण खर्च याचा जे तालमेळ बसत नाही तेव्हा रात्रीच्या ढाब्याच्या कडेला गाडी लावून अंधारात जाऊन डोक खऱ्या अर्थानं डोईला बांधलेला गमछा तोंडावर घेऊन ढसढसा रडतो पण पुन्हा एकदा आपल्या लेकरांचा विचार मनात आणून पुन्हा नव्या विमादीने उठून उभा राहतो आणि सकाळी पुन्हा गाडीला स्टार्टर मारून आपल्या कामासाठी धावत असतो कितीही संकट आली ठामपणे अखंड उभा राहतो कारण तो, तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो अहो जर पाहायला गेलं ना तर दिवसभर ट्रॅफिकमध्ये उभा असताना रस्त्याने घरून सकाळी निघाला तर त्या बापाचं अंतकरण पिळवटून होतं घरी वर सत्तर वर्षाचा बापाच्या डोळ्यात पाणी येतं अरे माझं लेकरू चाललंय खरं पण संध्याकाळी घरी येईल की नाही त्या बापाला माहीत नसतं पण माझं लेकरू जाताना माझा चेहरा हसरा हवा म्हणून तो बाप डोळ्यातली असं आतल्या आतलं पाहतो आणि लेकरा संध्याकाळी लवकर हे बरं एवढंच तो बाप बोलतो खऱ्या अर्थानं पोरगं घरातून बाहेर पडतं अरे दिवसभर ट्रॅफिकमध्ये अडकतं पोलिसांचा नाहक त्रास सहन करत रस्त्यानं चालणारा डिव्हायडर दिलेला असतानाही अचानक झाड झुडपांमधून बाहेर येणारी सायराट कार्ट्यांच्या पुढेही गाडी चालवताना मात्र खऱ्या अर्थानं गाडी वेगानं डोळ्यात तेल घालून धावत असतो सगळ्या दुःखांमधून सावरून तो खऱ्या अर्थानं संध्याकाळी जेव्हा घरी येतो ना अरे दिवसभराचं टेन्शन कमी असतं की काय म्हणून जेव्हा घरात आईचं आणि बायकोचं भांडण सुरू होतं दिवसभराचा एकीकडं एक त्रास पाहतो संध्याकाळी घरातला वाद पाहतो आणि शेवटी आत्महत्येचा विचार मनात घेऊन तो अंगावर गोधडी घेतो पण संध्याकाळी गोधडी घेतल्यानंतरही माझ्या लेकरांसाठी कुटुंबासाठी जगायला हवं ही भावना अंतकरणात निर्माण करून पुन्हा सकाळी उठून खऱ्या अर्थानं आपल्या घरातून आनंदानं बाहेर पडत असतो दुःखाची काळ उभी राहिली तरी चेहऱ्यावर आनंद ठेवून जगत असतो कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो अहो जर पाहिला गेलं ना महाराज तर खऱ्या अर्थानं माझा ड्रायव्हर बांधावाची अवस्था काय अरे खऱ्या अर्थानं तो माल घेऊन आठ आठ दिवस बाहेर असतो आणि बाँड्री पार करताना सीमा पार करत असताना बाजूला ठेवलेला डेक्सवरचा मोबाईल त्याचा व्हायब्रेट होतो फोन काना लावल्यानंतर कळतं ज्या बापानं कष्टानं वाढवलं तो बाप मात्र घरी गतप्राण होऊन पडलेला असतो पण भरती असताना डोळ्यासोबत बापानं केलेले कष्ट आठवतात पण आता इथून माघारी जाता येत नाही म्हणून त्या बापाच्या आठवणीनं गाडी बाजूला घेऊन त्या स्टेअरिंगवरती डोक फट ठेवून ढस ढसा रडतो कारण तो या देशातला ड्रायव्हर बांधव असतो अरे आपल्या व्यवसायामुळं अरे अर्थ त्याला घरापर्यंत पोचता येत नाही पण तरी तो समाजाच्या कल्याणाचा विचार करूनच जगत असतो कारण तो या देशातला ड्रायव्हर बांधव असतो जो अहोरात्र कष्ट करतो दिवस रात्र काबाड कष्ट करतो दिवसातले चोवीस तासही काम करण्याची तयारी ठेवतो कारण त्याला आपल्या लेकराला घडवायचं असतं कशासाठी तर आपल्या मुलानं पुन्हा कधी ड्रायव्हर होऊ नये म्हणून त्याला लेकराला शिकवायचं असतं कारण काय तो, तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो आणि तो स्वतः ड्रायव्हर असतो पण मला झालेलं दुःख माझ्या लेकरांच्या वाट्याला कधी येऊ नये म्हणून तो दिवस रात्र पळत असतो अरे आपण म्हणतो गाडीतलं ऑइलची सर्व्हिसिंग करावी लागते कारण दहा हजार किलोमीटर नंतर ते काळं पडतं पण इथं कितीही दिवस आणि कितीही रात्र गेले तर झोपेचं गणित बांधताच येत नाही कारण वेळेची मर्यादा ठरलेली असते आणि वेळेत मात्र पुढं जायचं असतं अहो एकीकडं एक जर पाहिलं तर काढलेलं कर्ज त्याच्या हप्ते या सगळ्या विवेचनेमध्ये तो त्रासलेला असतो पण तरीही मात्र तो अखऱ्या अर्थानं धावत असतो पळत असतो आपल्या लेकरांसाठी कुटुंबासाठी आयुष्य खऱ्या अर्थानं समर्पित करत असतो कारण तो, तो, तो माझ्या देशातला एक ड्रायवर बांधव असतो ड्रायव्हर होणं कुणाचंही काम नाही हो ड्रायव्हर होणं येऱ्या गाभाळ्याचं तर ता मुळातच काम नाही कारण मनामध्ये जिगर असावी लागते डोळ्यांमध्ये खऱ्या अर्थानं तेज असावं लागतं आणि या सगळ्यामध्ये अरे जर विचार केला तर आयुष्यात त्याला काय मिळतं अहो रात्र कष्ट करून रस्त्यावरती अनेकांचे वाईट बोल ऐकून रस्त्यावरती पोलिसांचे नाही त्याशिवाय ऐकूनही अखंडपणे तो जगत असतो पण उतारवायात घरी येताना मात्र आयुष्यभर कुटुंबाला वेळ तर देता आलाच नाही पण उतारवाया ताई मानेच कमरेचं दुखणं घेऊन घरी येत असतो पण उभा आयुष्य लेकरांसाठी समर्पित करत असतो मात्र त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा बदलत नसेल तर चुकतंय कोण याचाही विचार करावा लागेल अहो खऱ्या अर्थानं म्हणून तर आज इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या ड्रायव्हर भावाच्या पत्नीसाठी खऱ्या अर्थानं आमच्या ताईसाठी एकदा जोरदार काढाऊन टाळ्या झाल्या पाहिजेत कारण याचं कारण कारण असं आहे ज्याचं कारण असं आहे ड्रायव्हरची बायको होणं हे कुणा येड्या घड्याचं काम नाही त्याला वाघिणीचंच काळीज लागतं कारण घरातून नवरा बाहेर पडत असताना खऱ्या अर्थानं तो संध्याकाळी येईल की नाही माहीत नसतं पण त्याच उमेदीनं मात्र कुटुंबाची जबाबदारी वेळ पडली तर ती खांद्यावरही घेत असते अर्धवट नवरा डाव सोडून गेला तर घराची मुख्यमंत्री होऊन आपल्या लेकरांसाठी जगत असते कारण खऱ्या अर्थानं ती येड्या घबाळी नसते आमच्या वाहक ड्रायव्हर असणाऱ्या खऱ्या अर्थानं यार मर्दाची ती घरातली वाघी असते अहो जर पाहिला ना तर खऱ्या अर्थानं ड्रायव्हरचं जीवन नेमकं कसं आहे अहो विचार तरी तुम्ही शांतपणे करून पहा आनंदाच्या क्षणात तो जर पाहिला गेला तर कधी त्याच्या जीवनातले आनंदाचे क्षण येतो ज्या दिवशी गाडी घेतली ना त्या दिवशी पहिला आनंदाचा क्षण आला पण मागच्या दोन वर्षात पाहिलं तर कोरोनानं त्याच्या जीवनातला तो आनंदही हिरावून घेतला कारण गाडीच्या हप्ते वेळेत गेले नाहीत म्हणून दुःखाची झटा त्याच्या फोन कानाला असतो एकीकडं घरचे घरून फोन चालू असतात एकीकडून फायनान्सचे फोन येतात पण या सगळ्या विचारांना बाजूला टाकून रस्त्यावर चालताना मात्र मात्र तो खऱ्या अर्थानं या रस्त्यावर आपली खऱ्या अर्थानं लक्ष्मीत आपण बसलो आहे आणि आपली लक्ष्मी जगली पाहिजे त्या लक्ष्मीसाठी जगत असतो तो आपल्या कुटुंबासाठी जगत असतो कारण तो खऱ्या अर्थानं राजा माणूस म्हणजे आमचा ड्रायव्हर बांधव असतो आणि ड्रायव्हर या शब्दाला किती किंमत आहे का वाक्यात सांगू महाराज ड्रायव्हर हा शब्द जर आम्ही पाहिला तर तो, तो इंग्रजी भाषेतून तयार झालेला शब्द आहे पण आपल्या भारत देशातला खरा शब्द जर कोणता असेल तो म्हणजे सारथी आहे आणि सारथी या शब्दाचा अर्थ आहे ज्याचा कशातही स्वार्थ नाही त्याला सारथी म्हटलं जातं आणि पाहता पाहता या सृष्टीच्या पाठीवरती तुम्ही ज्या वंशातून येतात ना अरे खऱ्या अर्थानं स्वतःला ड्रायव्हर म्हणून कधी कमी समजू नका कारण या सृष्टीतला पहिला ड्रायव्हर जर कोण असेल तो ड्रायव्हर म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे जे ड्रायव्हर म्हणून उभे राहिले म्हणून तर कुरुक्षेत्रावरचं गणित बदललं हे सगळ्यात मोठं वास्तव आहे सगळ्यात मोठं अहो खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर जर आपण रामायणामध्ये पाहिलं तर सुमंत नावाचा सारथी प्रभू रामचंद्रांकडं होता म्हणून तर ते विजयाचे शिल्पकार ठरले भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावरती होते म्हणून तर खऱ्या अर्थानं पाचच पांडव असूनही शंभर कौरवांना भारी पडले अहो जर पाहिलं त्या सृष्टीमध्ये ही सृष्टी चालवणारा सुद्धा एक ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर तिथे वर बसलेला आहे त्याचं नाव भगवंत आहे या मृत्यू लोकामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष युनिटून तुमचा माझा जन्म झाला की तुम्हाला मला मलाही ज्या मूळ मोक्ष मार्गाकडं जायचं आहे त्या मार्गावर घेऊन जाणारा ही जा एक ड्रायव्हर आहे ज्यांचं नाव म्हणजे संत आहे कुटुंब घडत असताना कुटुंबामध्ये सुद्धा एक ड्रायव्हर आहे जो कुटुंब घडवत आहे तो घरातला कुटुंब प्रमुख आहे विचार ड्रायव्हर शिवाय या जगात काहीच चालत नाही पण तरीही प्रश्न असा पडतो की आमच्या ड्रायव्हरला मानच का मिळत नाही अरे ड्रायव्हरच्या आता स्टेअरिंग आल्याशिवाय खऱ्या अर्थान त्याची गाडी वळत नाही पण तो चालल्याशिवाय देशात खऱ्या अर्थानं अर्थकारणही पडत नाही भले त्याचे कपडे मळके असतील पण चरित्र त्याचं साप आहे कितीही कष्ट केले तरी त्याच्या हाती मात्र नशिबाची खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर साडेसाती आहे अरे खऱ्या अर्थानं तो आमच्यासाठी जगत असतो हा जोडून विनंती करतो या जगात तुम्ही सगळ्यांचे संप पाहाल पण आजपर्यंत तुम्ही पन्नास वर्षाचा इतिहास काढून पहा आतापर्यंत चार ते पाच वेळा फक्त आमच्या ट्रक ड्रायव्हरांचे संप झाले ते संपातही कधी पडत नाही कारण त्यांना माहीत असतं आपण जर संप केला तर खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर ता तांदूळ बाजरी आपल्या भावंडांपर्यंत पोचले नाही तर उद्या माझा महाराष्ट्र माझ्या देशातली आपलीच लेखर उपाशी मरू नये म्हणून कितीही संकट आली कितीही टोल वाढले कितीही पेट्रोल वाढलं तो खऱ्या अर्थानं खऱ्या संपाच्या भूमिकेत कधी जात नाही कारण तो खऱ्या अर्थानं फक्त पालक म्हणून आपल्या कुटुंबाचा नाही तर उभ्या देशाचा पालक म्हणून विचार करत असतो कारण तो, तो आमचा ड्रायव्हर बांधव आहे म्हणून हा जोडून तुम्हाला विनंती करतो ड्रायव्हर आहे खऱ्या अर्थानं या सृष्टीचा प्राण त्याची निर्माण ठेवा आपल्या अंतकरणामध्ये नेहमी शान त्याला हवा तेवढा द्यायला शिका आपल्या जीवनात मान कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर उभ्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत तो करतो आणि खऱ्या अर्थानं साधतो ती म्हणजे कष्टाची खाण आणि त्याच कष्टाच्या खाणीतून तो उंबलत असतो म्हणून हात जोडून आजच्या दिवशी मात्र खऱ्या अर्थानं आमच्या सरकारांनाही विनंती करतो अरे दिवस आयुष्याचे रणकंद आमचा ड्रायव्हर बांधव करतो तुम्ही सगळ्यांसाठी काही ना काहीतरी आणता पण ड्रायव्हर बांधवाचं जर पाहिलं तर तर खऱ्या अर्थान आता समृद्धी महामार्गाला किलोमीटरला कारला एक रुपया पंच्याहत्तर पैसे काहीतरी टोल आहे तर त्या खऱ्या अर्थानं आमच्या कंटेनरला किती असेल सांगू शकत नाही आज भाडी मात्र वाढत नाही पेट्रोल डिझेलचे भाव वाढले आहेत अरे खर् खर्चाचा मेंटेनन्स एवढा प्रचंड वाढला आहे पण हाती मात्र काही राहत नाही आहे शोकांतिक आहे कारण कधी कधी पंचवीसन तीस लाखाची गाडी घेतल्यानंतर हप्ता आणि त्याचा व्याजाचा गणित कतरी का काढून पहा मग कळून चुकतं तो कोणत्या विस्तवावरती चालतो आहे म्हणून हात जोडून पोलीस बांधवांनाही विनंती करतो एखादा जर चुकला तर नक्की शिक्षा करा पण प्रत्येकांना एकाच पठडीमध्ये आणून खऱ्या अर्थान त्यांच्या जीवाशी त्यांच्या तत्वांशी खेळू नका एवढी मात्र त्यांनाही हात जोडून विनंती करतो आणि बसलेल्या माझ्या सगळ्या ड्रायव्हर बांधवांनो आज तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला एक विनंती मात्र करून जातो तुम्ही चार टन जास्त माल लिहिला तुम्हाल म्हणून तुम्हाला कोणी बक्षीस देत नाही आणि तुम्ही ना वेळेत खऱ्या अर्थाने वेळेच्या अगोदर वेगानं जाऊन पोहोचलात म्हणून तुमचा कधी पगार वाढत नाही हा जुळू विनंती करतो त्या सगळ्यापेक्षाही त्या दोन रुपयांपेक्षाही तुमचे प्राण अत्यंत मौल्यवान आहेत आणि त्या प्राणांवर फक्त तुमचा नाही तर तुमच्या विश्वासावर तुमच्या घराची माप उलडून आली त्या बायकोचा तुमच्या विश्वासावर तुमच्या घरात आलाय त्या मुलाचा आणि तुम्हाला कष्टानं लहानाचं मोठं केलं आहे त्या मायबापांचा पहिला अधिकार आहे खऱ्या अर्थानं आपला प्रवास सुरक्षित करा व्यस्तांपासून दूर राहा व्यस्तांच्या पलीकडं चिरंतन सत्य शोधण्याचा प्रयत्न करा तुम्ही खऱ्या अर्थानं ड्रायव्हर नाही तर सारथी आहात आणि सारथी म्हणून व्हा ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर सव्वा अकराचा सुमार झालेला आहे आपल्या आयुष्यात असं काहीतरी कर्म खऱ्या अर्थानं आपला ड्रायव्हर बांधव करतच असतो गेल्यानंतरही तो प्रत्येकाच्या स्मरणात राहतच असतो तू का म्हणे एका मरणची सरे उत्तम चिवने कीर्ती मागे